नमस्कार, मी Rajan Lad. Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बॉर्डरवरील तालुका म्हणजे आमचा राजापूर तालुका. हा राजापूर तालुका गेल्या अनेक वर्षांपासून विकासापासून वंचित आहे. निसर्गाने भरभरून निसर्ग सौंदर्याचं दान दिलेला हा राजापूर तालुका विकासापासून मात्र खूपच दूर आहे. आता नव्याने आमदार झालेले किरण उर्फ भैया सामंत यांच्या रूपाने राजापूर तालुक्याच्या विकासाला एक आशेचा किरण लाभला आहे असं अनेकांकडून बोललं जात आहे. माझा शब्द हेच माझं वचन, चला कामाला लागूया ह्या टॅगलाईन घेऊन प्रत्यक्ष मैदानात उतरलेल्या आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्याबद्दल एका कार्यक्रमामध्ये व्यक्त झालेले काही विचार या व्हिडिओच्या माध्यमातून मी व्यक्त करतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. एका कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनादरम्यान आमचे शिक्षक मित्र यू बी कांबळे सर यांनी लिहिलेले आणि स्वतः व्यक्त झालेले त्यांचे हे विचार आपण ऐकतोय.
अनेक रत्नांनी सजलेल्या रत्नदुर्ग किल्ल्याच्या माध्यमातून छत्रपतींचा आशीर्वाद लाभलेल्या लढवय्या तसेच शैक्षणिक, सामाजिक व राजकीय क्षेत्राचा समृद्ध वारसा लाभलेल्या रत्नागिरी जिल्ह्याचे आपण सुपुत्र. धाडस, ठाम निर्णय आणि खंबीर पाठिंबा हा आपला स्वभाव, तर कर्तृत्व ही आपली ओळख. लहानपणापासूनच आपल्या सहकाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून आपली ताकद त्यांच्या पाठी उभी करण्याच्या आपल्या स्वभावामुळे आपणास किंग मेकर ही ओळख मिळाली. साहेब, सामाजिक कार्य करत असतानाच घरातूनच मिळालेल्या उद्योजकतेच्या बाळकडूमुळे आपण शिक्षण पूर्ण केल्यानंतर उद्योग क्षेत्रात उतरलात आणि आपल्यातील नेतृत्व गुणाच्या जोरावर अल्पावधीतच सामंत उद्योग समूहास देखील आपण किंग बनवले. एकीकडे सामाजिक आणि उद्योग क्षेत्रात आपला दबदबा निर्माण करत असतानाच आपण क्रीडा क्षेत्रात देखील पाऊल ठेवले आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सदस्य बनलात. साहेब, वक्तृत्वापेक्षा कर्तृत्व श्रेष्ठ असतं हे आपण आजपर्यंतच्या आपल्या कामातून तमाम जनतेस दाखवून दिले. आपल्या या बहुआयामी कर्तृत्वामुळे तसेच जनसामान्यांशी असणारा सुसंवाद आणि तात्काळ मदत, तरुणाईची साथ आणि मोठ्यांचा आशीर्वाद यांच्या जोरावर दोन हजार चोवीस मध्ये अपूर्वाई घडली आणि राजापूरच्या जनतेने आपणास आमदार बनवून थेट महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलं. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकीय कुरुक्षेत्रावर आपल्या रूपानं एका दैदिप्यमान रवीचा एक तेजस्वी किरण उदयास आला. साहेब, आपल्या कर्तृत्वाचा ठाम विश्वास असणारे महाराष्ट्रातील आपण एकमेव नवनिर्वाचित आमदार ठरलात. म्हणूनच आपणासारख्या संयमी, अभ्यासू, मितभाषी पण तेवढंच आक्रमक व्यक्तिमत्व लाभलेल्या धुरंधर नेतृत्वाचा, उत्तम संघटकाचा, यशस्वी उद्योजकाचा आणि मतदारसंघातील तमाम जनतेसाठी खऱ्या अर्थाने आशेचा किरण ठरलेल्या आमच्या लाडक्या लोकप्रतिनिधीचा सत्कार करताना आम्हाला सार्थ अभिमान वाटत आहे.